काम दिलं ना, या बाप बापड्यांच्या पेक्षा महिला चांगलं काम करतात. कारण मी पण पुरुषच आहे ना, मला माहिती आहे ना कुठली जबाबदारी ह्यांना दिली. तुम्ही बघा, 12वीचा निकाल काढा, सगळ्यात जास्त मेरिटमध्ये कोण आहे? मुली, मुलं कमी. 10वीचा निकाल काढा, सगळ्यात जास्त मेरिटमध्ये मुली, मुलं कमी. कारण मुलांना इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललंय, ही कशी दिसती, ती कशी दिसती, अरे अभ्यास कर ना, ती कशी दिसती, ती चांगलीच दिसती, तुझं बघ आणि तू शिकला तर तुला चांगली मिळेल. हे कळलं पाहिजे ना. आणि हे आम्हाला शिकवायचंय. मला भरभरून या राज्याने दिलंय, आपलं रेकॉर्ड कुणी मोडणार नाही.
सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं मात्र जोरदार वाहत आहे. त्यामध्येच मात्र प्रत्येक नेत्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी सभा देखील होत आहेत. अशीच आज मात्र कोल्हापूरमध्ये अजितदादांची सभा झाली. अजितदादांनी मात्र सभेमध्ये मुलांना चांगलाच टोमणा मारला. ते म्हणाले की राज्यातल्या मुलांचं लक्ष मात्र सध्या वेगळीकडेच आहे. इकडे बघ, तिकडे बघ, ही ही बी चांगली, ती बी चांगली असं मुलं सारखं म्हणत असतात, परंतु तू अभ्यास कर, तुला चांगलीच मिळेल, असा देखील सल्ला अजितदादांनी दिला. तेही तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.